नमस्कार लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे डिसेंबरचा जो हप्ता आलेला आहे त्याच पद्धतीने म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता काय झालं होतं, एकच दिवस फक्त त्यांनी काय केलं, वाटप केली होती. तर डिसेंबरचा हप्ता अपडेटमध्ये आपण हे बघणार आहे की म्हणजे आज डिसेंबरचा हप्ता पण नोव्हेंबर सारखाच करणार आहे का, आणि कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना तो लाभ मिळाला आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना मिळाला नाही. म्हणजे नोव्हेंबरमध्ये ज्यांना लाभ मिळाला नव्हता त्या महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळाला आहे का, ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ आपण पुढे बघण्याच्या अगोदर एकच रिक्वेस्ट आहे, विनंती आहे सगळ्यांना सर्वांना की जे पण व्हिडिओ बघतायत, जर नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा जरूर. तर डिसेंबरचा 18वा हप्ता जो आहे ना, डिसेंबरचा 18वा हप्ता, ठीक आहे. तर हा 18वा हप्ता जो आज 13 जानेवारी बघा, 13 जानेवारीला त्यांनी वितरण सुरू केलेलं आहे, ठीक आहे. आता यामध्ये एकूण किती लाभ मिळालेला आहे, तर डिसेंबरच्या 13 हप्त्यामध्ये मागे म्हणत होते की 3000 रुपये भेटणार वगैरे वगैरे अशा चुकीच्या माहिती पसरवल्या जात होत्या. पण मी सांगू इच्छितो की आता ह्या डिसेंबरच्या हप्त्यामध्ये फक्त 1500 रुपयेच मिळतात, ठीक आहे. 1500 रुपये फक्त तो पेंडिंग हप्ता आहे डिसेंबरचा, तेवढाच जानेवारीच्या 13 तारखेला दिला जातोय. दोन्ही हप्ते एकत्र कोणाला मिळाले आहेत का, तर आतापर्यंत दोन्ही हप्ते कोणालाही एकत्र भेटलेले नाहीयेत, ठीक आहे. जे म्हणजे म्हणत होते ना की डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र भेटणार आहे, तर तो तसलं काही झालेलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणखी एक प्रश्न कोणत्या महिन्याचा, ऑब्व्हियसली समजा दोन्ही महिन्याचे नाही मिळाले म्हटल्यानंतर ना फक्त डिसेंबरचा 18 हप्ताच भेटलेला आहे आणि सर्व जिल्ह्यामध्ये वितरण चालू झालेलं आहे. नोव्हेंबरचा हप्ता आला नव्हता तर डिसेंबरचा हप्ता कुणाला आलेला आहे का, तर कसं आहे ना की ज्यांची kyc चुकलेली त्यांना नाही आलेला. पण जर समजा एखाद्या लाडक्या बहिणीचं अकाउंट डिॲक्टिव्हेट झालेलं होतं, ते सीडिंग कसं करायचं ऑनलाईन घर बसल्या, ते मी एक व्हिडिओ मागच्या व्हिडिओमध्येच बनवलं होतं आणि ते आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ पण आहे, ठीक आहे. किंवा मग पोस्ट ऑफिसमध्ये होतं तुमचं अकाउंट आणि तिथं समजा तुमचं काही अकाउंट क्लोज वगैरे असं झालेलं असेल, ज्या लाडक्या बहिणींनी 17 हप्ता आला नाही त्यानंतर त्यांनी त्यांचे अकाउंट वगैरे चेक केलेत ना, त्या लाडक्या बहिणी आणि ते नंतर ॲक्टिव्हेट झाले, अशा लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता नाही आला पण डिसेंबरचा हप्ता त्यांना आलेला आहे. पण जर kyc मध्ये जर तुमची चुकी झालेली असेल तर मग मात्र काय आहे ना की तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आलेला नाही त्या लाडक्या बहिणींना. आणि आता समजा तुम्ही म्हणता मग kyc मध्ये ते शेवटचे दोन प्रश्न होते, होय नाही सिलेक्ट करायचं, तर जे प्रश्नाचे उत्तर जर त्यांचे चुकलेले असतील तर त्यांचं जे आहे त्यांचा म्हणजे kyc मध्ये चूक असल्यामुळं त्यांना हप्ता आलेला नाहीये. तर मग kyc मध्ये जी चुकी झालेली आहे ती चुकी कशी आपण चेक करणार, तर त्यासाठी महिला व बाल विकास कार्यालय जे आहे त्यामध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता जर तुमच्या जवळ असेल तर. तर अशा सर्व महिलांना विनंती आहे की त्यांनी जी kyc केलेली आहे ती kyc साठी परत एकदा सरकार दुरुस्तीचा जरूर म्हणजे आणखी एक चान्स जरूर देईल सरकार आणि सरकारने द्यायलाच पाहिजे. कारण सगळ्या लाडक्या बहिणी काय घरी बसून जरी त्यांनी kyc केली असेल किंवा कोणाकडून करून जरी घेतली असेल तर कधी कधी चुका होतातच. मग लाभ बंद होणार का kyc मध्ये चूक झाली तर? तर असं नाहीये. तर याच्यावरती ऑनलाईन पद्धतीने काहीतरी तोडगा निघेल. तर या पद्धतीने फक्त म्हणजे जानेवारीचा जो 13 तारीख आहे आज, त्या 13 तारखेचा डिसेंबरचा फक्त 18 हप्ता आलेला आहे. तर अशा प्रकारे फक्त डिसेंबरचा जो 18 हप्ता आहे तेवढाच फक्त आज वितरित झालेला आहे. तर उद्या वितरण होईल का नाही ते काय आहे त्याचे डिटेल्स आपण उद्या व्हिडिओ बघू. जर समजा उद्याच्याला जर उद्या वितरण जर बंद झालं किंवा चालू झालं तर त्यासाठी आपण या चॅनलवरती जरूर व्हिडिओ बनवू. Thank you.